खींच खींच भाई खींच. व्हेरी.
मित्रांनो, व्हिडिओची लेंथ थोडी मोठी आहे, पण कॅचेस पण अशा भन्नाट आहेत ना, तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. लाईट.
बाहेर ओढ, बाहेर ओढ. पूर्ण खाल्ले.
नमस्कार मित्रांनो, मी दत्ताने, आपण बघत आहात Cast Master ultimate fishing. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहात की आपण malvanमध्ये आहे आणि malvanमध्ये आपण जी fishing करतो, ॲक्च्युली fishing करण्यासाठी जर का तुम्हाला कुठे malvan साईडला वगैरे इकडे यायचं असेल तर आर्यावर्त सगळ्यात बेस्ट आहे. बाहेर आलो की लगेचच समुद्र आहे आणि त्यामुळे आपण मनसोक्त fishing इथे करू शकतो. पाहिजे त्यावेळेस fishing करू शकतो. तुमची टाईट हाय टू लो किंवा लो टू हाय आपण जर खेळत असू तर ते कोणतंही टायमिंग असू दे, रात्रीचं एक दोन वाजता असू दे, आपल्याला अजिबात चालावं लागत नाही. तिथेच बाहेर यायचं, स्पिनिंग करायचे, मासे घ्यायचे आणि जायचं. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर का नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. बाय. आपण आता मित्रांनो आर्यवर्तमधून fishing साठी बाहेर पडतोय. हे आर्यवर्तची ही समुद्राकडची बाजू आहे आणि आपण इथून आता बाहेर गेलो, समोरच राजनसुद्धा आलेला आहे बहुतेक. इथून बाहेर गेलो की आपण काय करणार आहे, दुपारच्या जेवणासाठी आपण काही मच्छी, छोटे छोटे मासे पकडून देणार आहे लाईट सेटअपवरती अगोदर. त्यासाठी इथे वरच्या बाजूला जी एक जेटी आहे, हे आपण आपल्या बाहेर पडल्यानंतर राईट साईडला त्या जेटीवरून आपल्याला छोट्या जेटीज वगैरे लागतात, त्या पकडून आपण इकडे खालच्या बाजूला जाऊयात. ए तोपर्यंत नानू कांचोडेला पुन्हा एक इकडे कॅच झालेला आहे. जेटी आहे की तांबोशी आहे, चांगली साईज आहे जे काय लागलंय ते. येईल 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 येईल, लूज नको देऊ जास्त, उठणार ती. बसवलीस. मित्रांनो, जसं की आता मी बोललो होतो तुम्हाला की आपण दुपारच्या जेवणासाठी छोट्या जेटी पकडूयात, तसे आपल्याला कॅच होण्यास सुरुवात झालेली आहे. हे बघा, ही पहिली जेटी लागली आहे. नाही, या अगोदर एक आपण लँड केले, हे सेकंड जेटी आहे. अशाच आपण दोन चार पकडल्या. आम्ही दोघे तिघेच जण आहे आता, तर आम्हाला दोन चार पीस भरपूर झाले, तेवढे पकडून देणार आणि आम्ही barramundi fishing साठी पुढे निघून जाणार. सगळेच फुटेज घेणे शक्य होत नाही मित्रांनो, पण हे बघा एक लाईट सेटअपवरती आपल्याला जेटी लागले छोट्या जीगवरती, मस्त आहे. फ्राय फ्राय पीस एकदम, काय ना. <laughs> लाईट सेटअपवरती छोट्या दहा आणि दहा ग्रॅमच्या जीगवर सुंदर भाऊने मस्त गेम केलाय. सुंदर भाऊ चला आर्यवर्तमध्ये चला, फ्राय करून खायचे आहेत. <laughs> मित्रांनो, जी टी फ्रायसाठी हॉटेलमध्ये दिले आणि खाली जातोय तोपर्यंतच हे बघा पुढे गेलेल्या अँगलरला आपल्या कॅच झाली सुद्धा. शाबास, थोडी पळाली तरी चालेल. हा असा वरती ठेव, उडी मारला की खाली कर. हळू घे, हळू घे, हळू घे, पळू दे थोडी. शाबास नानू, एक नंबर, आरामात. फक्त उडी मारायला आली की हे खाली कर. आम जातो लँडिंगला, घेतो पळते. हा बरोबर आहे ड्राईव्ह, असंच असू दे. उडी मारणार, उडी मारणार. ओके, दमली नाही अजून ती, अजून दमली नाही ती. व्हेरी गुड, आली आली. एक पंप लाव साईडला आपल्या बाजूला, खालून आडवाच लाव, आडवाच लाव. बस, लाईन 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 वरती. या. जबरदस्त, एक नंबर नानो, झक्कास. आहे की नाही आर्यावर्त मजा मजा. या यासाठी आर्यावर्त मध्ये थांबायचं. ही barramundi बघू शकता आपण, जबरदस्त साईजची एक barramundi भेटली. आणि ही barramundi मित्रांनो बघताय काय साईजची आहे, जबरदस्त एकदम. नानूला आत्ताच काय झाले. आणि हे इथे आपलं वरती आर्यावर्त आहे. आर्यावर्तच्या समोर fishing करण्यासाठी हा एक जबरदस्त आपल्याला ऑप्शन आहे आणि चांगल्या साईजचे मासे लागतात इथे. हो हो हो, सावकाश. एपेक्सचं धूर काढतलो, हूर एपेक्स धूर. <laughs> प्रथमेश इथला किंग आहे.
थांब थांब.
हा रोज रोज एक दोन एक दोन काढतोय गपचूप.
एवढ्या समोरून बोट फिरत आहेत, सगळे fishing करतायत आणि त्यामधून याला बसली आहे barramundi आहे की स्नॅपर आहे बघूया. शक्यतो स्नॅपर वाटते की barramundi आहे? नाही, barramundi आहे. वा वा वा, ड्रॅग बघा काय पळवते. प्रथमेश तोंड दिसू दे माझ्या व्हिडिओत. ही barramundi आलेली आहे साईडला. ओ ओ ओ, हे बघा. ये ये चल घे घे, लाईन ला घे, लाईन ला घाल. उषा घे, उषा लाईन तोंड. हा भैया, खरं तसं कधीच ओढायचं नाही, हातान घ्यायचं.
समोर गाडी घालतो पाठी आणि आता
मस्त.
आई शपथ. तू जसा खाली येणार लूज लाईन होणार तुझे. रबर आहे ना? हा चालतंय चालतंय आता चालतंय ते. जरा घे जरा घे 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 आडी झाली. हा नको हा घे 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 आता घे.
गडबड करू नको थांब.
नाही नाही चालू आहे.
ये ओढ ओढ ओढ, बाहेर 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 ओढ बाहेर ओढ.
आई झाली पूर्ण खाल्लं त्याने.
आज गेला ना तिने स्ट्राईक दिली होती रे आधी मस्त.
नक्कीच नक्कीच.
fishing करता करता राजा महाराजा आणि आपले डॉक्टर साहेब आलेले आहेत. डॉक्टर साहेब नमस्कार. एकदम मस्त. काय कॅचेस काय कॅचेस?
कशाला मस्ती करायची अरे?
जिटी भेटली.
अरे वा,
एक barracuda आणि एक ब्लबर.
लबरलीब आहे इकडे, जी टी आहे, barracuda आहे, राजा भाऊ आहे, अजून काय पाहिजे? डॉक्टर वगैरे बाहेर गेले होते fishing साठी, trolling ला. trolling ला पण बऱ्यापैकी मासे भेटले, थोडाच वेळ fishing करून आले. आता वारा होणार त्याच्या अगोदर त्यांनी आपलं रिटर्न आलेत ते. तर बघूया पुन्हा स्पिनिंगला काय भेटतंय. हे आपण इथून स्पिनिंग करतोय. इथे प्रॉब्लेम एक होतो, बोटवाले सुद्धा मासे पकडण्यासाठी समोरच उभे करतात, त्याच्यामुळे आणि सतत इथून बोट जात असतात, त्याच्यामुळे थोडंसं कॅचेसला परिणाम होतो. पण इकडे मासे लागतात. आणखी एक छोटासा ग्रुपर लागला आपल्याला, कर्ली टेलवरती बघू शकतो आपण. आपण याला रिलीज करणार आहे. नानूभाई स्पिनिंग करताय तिकडे. आपल्या स्पिनिंगला आपल्याला हा ग्रुपर लागलाय. आणि हे आपले गोबरे महाशय निघालेले आहेत. चलो भाई, जा जा जा. अशा तऱ्हेने तो गेलेला आहे. हा मलिंगा शॉट गेला एक. हे प्रॉपर लाईट सेटअप वाले.
आता बघा बारा
तू काय लावले रोहित? श्रिम्प लावले?
विमॅन
झी मॅन कर्ली टेल पॅरेल दिले.
पॅडेल.
हे सुंदर या ड्रॅग थोडा टाईट कर थोडासा. चल खींच खींच भाई खींच. Very good. ए मागे हो, मागे जंप येऊ दे.
खेच आली, खेच, उ- उडणार, खेच, उडणार, खेच खेच, आली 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 आली. सुंदरा. अरे वाळूत ठेवू नको यार रील. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये आपण आर्यवर्त resort नक्की आहे कुठे, ते कशा टाईपचं आहे आणि आपल्याला तिथून fishing आणि फॅमिलीसाठी ते कसं कम्फर्टेबल आहे याविषयीचा आपण एक व्हिडिओ बघणार आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, याच्यामधल्या कॅचेस तुम्हाला कशा वाटल्या, मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून मित्रांनो सबस्क्राईब करा, सर्वांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट वेळोवेळी मिळवत राहा. चला तर मग बाय.
डाल के हम सब है रेडी, fishing का गेम हमारे हाथ में स्टेडी। रात।